मदतीचा हात एक ना, शत्रूंना मार.
आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. दशरथ भाऊ आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. तासगाव तालुका शिवसेना संघटक, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, कार्यकर्त्यांसाठी झळ सोसणारा नेता माननीय दशरथभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व संदेश दशरथ निकम यांची शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष उपतालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक चॅम्पियन राणा प्रताप ग्रुप व रेवणगंगा मळा सर्व पदाधिकारी शिवसैनिक यांच्या वतीने शुभेच्छा.
मदतीचा हात एक ना, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना.